नमस्कार मित्रांनो, Agricoss कृषि संवाद चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या योजनादूत या उपक्रमाच्या निवड आणि निकालाबाबत विविध माध्यमातून अनेक चुकीच्या अफवा पसरविल्या जात आहेत. लाडकाभाऊ योजनेचे उद्दिष्ट म्हणजेच मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमाद्वारे राज्यातील जनतेपर्यंत विविध शासनाच्या कल्याणकारी योजना पोहोचणे हा आहे. या योजनेबाबत विविध यूट्यूब चॅनल्स आणि पोर्टलवरून अनेक अफवा पसरविल्या जात आहेत. काही ठिकाणी तर असे सुद्धा दाखविले आहे की निवड झाली कॉन्ट्रॅक्ट ऑप्शनमध्ये दाखविल्या जात आहेत. मात्र या सर्व अफवावर आपण विश्वास न ठेवता ज्या कॉन्ट्रॅक्टचा ऑप्शन दाखवून व्हिडिओ बनविला जात आहे तो योजनेच्या माहितीपत्रातील माहिती असून कोणतीही प्रक्रिया या अर्जावर अजून तर झालेली नाही आहे. मग आता प्रश्न निर्माण असा झाला आहे की या योजनेची प्रक्रिया कशी आणि कधी होणार आहे? तरी सर्व प्रक्रिया जिल्हा माहिती अधिकारी यांच्यामार्फत पार पडणार आहे. मी जिल्हा माहिती अधिकारी यांच्यासोबत चर्चा केल्यावर अशी माहिती मिळाली आहे की सध्या तरी या योजनेबाबत शासनाकडून कोणतीही अपडेट आली नाही आहे. येत्या आठवड्याभरात सर्वप्रथम स्कोअरमध्ये तफावत असलेले फॉर्म आणि चुकीची माहिती भरलेल्या फॉर्मला एडिट करण्यासाठी ऑप्शन दिला जाणार आहे आणि त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी यांच्या पडताळणीनंतर तुमची निवड झाली असल्यास तुम्हाला एस एम एसद्वारे कळविण्यात येणार आहे. मित्रांनो, सध्या तरी शासनाकडून या योजनेबाबत प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. या योजनेबाबत कोणतीही नवीन अपडेट आल्यास संवाद या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओद्वारे आम्ही कळविणार आहोतच. मित्रांनो, योजनादूत उपक्रमाबद्दल आपल्या शंकांचे समाधान झाले असल्यास आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.